कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. महाडमध्ये चिमुरडीवरती लैंगिक अत्याचार, आरोपी सचिन सुतारला अटक. महाडमध्ये संतापाचे वातावरण. चिपळूणमध्ये युवकाची आत्महत्या, पत्नी सोडून गेल्याने नैराश्य, दारूच्या व्यसनामुळे टोकाचे पाऊल, आलोरे शिरगाव पोलिसांमध्ये नोंद. परदेशात आकर्षक पगाराच्या नोकरीचे आमिष दाखवून रत्नागिरीमध्ये एका कुटुंबाची तब्बल एकवीस लाख रुपयांची फसवणूक. आणि रत्नागिरीत रस्त्यांची दुरावस्था कायम, खड्ड्यांमुळे नागरिक वाहन चालक त्रस्त. uddhav thackeray सेनेचे महामार्गावरती उद्या दुपारी बारा वाजता चक्काजाम आंदोलन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आलेली आहे. महाड एम I D C परिसरात एका अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक चाळे झाल्याची धक्कादायक घटना उघड झालेली आहे. ही चिमुरडी घरी एकटी असताना आरोपीने तिच्या निरागसतेचा फायदा घेतला. पाणी पिण्याच्या बहाण्याने तो घरात घुसला. तिच्या हातातील घराची चावी जबरदस्तीने हिसकावून घेत त्याने घर उघडले आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. कुणाला सांगितल्यास गळा दाबून ठार मारेन अशी क्रूर धमकी ही आरोपीने पीडितेला दिली, ज्यामुळे तिच्या मनावरती मोठा आघात झाला आहे. या प्रकरणी महाड एम I D C पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी सचिन पांडुरंग सुतार वय वर्ष सदतीस याला अटक केलेली आहे. आरोपी विरोधात महाड एम I D C पोलिसात विविध कलमान्वये गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस निरीक्षक जीवन माने या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. या घटनेमुळे महाडमध्ये विशेषतः महिलांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण पसरलेले आहे. अशा घटना वारंवार का घडत आहेत असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या पार्श्वभूमीवरती महाड एम I D सीचे दामिनी पथक महिला आणि मुलींमध्ये सुरक्षिततेबाबत जनजागृती करत आहेत. रायगड जिल्ह्यातील मुरुडमध्ये एक मोठी दुर्घटना थोडक्यात टळली आहे. मुरुडच्या बाजारपेठेतील कल्याणी हॉस्पिटल मागील जुनी निवारा शेड अचानक कोसळली. सुदैवाने या घटनेच्या काही क्षणांपूर्वी केळघर, अलिबाग आणि रोह्याकडे जाणाऱ्या एस टी बसेस प्रवाशांना घेऊन निघून गेल्या होत्या. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली आहे. अन्यथा नेहमी प्रवाशांनी गजबजलेल्या या ठिकाणी अनर्थ घडला असता. गेली अनेक वर्षांपासून ही शेड अत्यंत जीर्ण अवस्थेत होती. वारंवार या शेडच्या दुरुस्तीची मागणी नागरिकांकडून आणि प्रवाशांकडून केली जात होती. मात्र मुरुड नगर परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. शहरातील इतर धोकादायक इमारतींना नोटिसा बजावल्या जात असताना प्रवाशांसाठी असलेल्या या धोकादायक निवारा शेडकडे दुर्लक्ष का केले असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी नगर परिषदेने तातडीने लक्ष घालून लवकरात लवकर येथे नवीन आणि सुरक्षित निवारा शेड उभारावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. चिपळूणमधून एक अत्यंत हृदयद्रावक घटनेची बातमी समोर आलेली आहे. पत्नी सोडून गेल्याने आलेल्या नैराश्यातून एका तीस वर्षीय युवकाने आपलं जीवन संपवलं आहे. ही घटना चिपळूण तालुक्यातील पोफळी होडेवाडी येथील असून यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अमोल दत्ताराम पंडव असं आत्महत्या केलेल्या या युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमोलचं लग्न दोन वर्षांपूर्वी झालं होतं. मात्र लग्नानंतर काही काळातच त्याची पत्नी त्याला सोडून निघून गेली आणि त्यांचा कायदेशीर घटस्फोट झाला. पत्नीच्या वियोगामुळे अमोल पूर्णपणे नैराश्याच्या गर्तेत गेलेला होता. तेव्हापासूनच तो दारूच्या व्यसनाच्या आहारी देखील गेला होता. याच नैराश्यातून अमोलने तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना उघडकीस आल्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी आलोरे शिरगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. एका तरुण मुलाने अशा प्रकारे जीवन संपवल्याने पंडव कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असून संपूर्ण परिसरात शोककळा पसरलेली आहे. रत्नागिरीतून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. परदेशात आकर्षक पगाराच्या नोकरीची आमिष दाखवून एका कुटुंबाची तब्बल एकवीस लाख रुपयांची फसवणूक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात एका अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. आयेशाबी इम्रान टेमकर या कीर्तीनगर येथील रहिवासी महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार ही फसवणूक गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती. आरोपी महिलेने आयेशाबी यांच्या भावासहित अनेक नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांना परदेशात चांगल्या नोकरीची बतावणी केली. या नोकरीच्या नावाखाली आरोपीने रोख तसेच ऑनलाईन माध्यमातून मोठी रक्कम घेतली. एवढंच नाही तर विविध प्रवासाच्या खर्चापोटीही पीडितांकडून पैसे उकळण्यात आले. अखेर फसवणूक झाल्याचे लक्षात येताच आयेशाबी टेमकर यांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. रत्नागिरी शहर पोलिसांनी या गंभीर प्रकरणाची दखल घेत गुन्हा दाखल केलेला आहे. परदेशातील नोकरीच्या आमिषाने लाखोंची फसवणूक झाल्याने रत्नागिरी शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सध्या अज्ञात आरोपी महिलेचा कसून शोध घेत आहेत. नागरिकांनी अशा प्रकारच्या आमिषांना बळी पडू नये असे आवाहन रत्नागिरी पोलिसांनी केलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे, ज्यामुळे वाहन चालक आणि पादचाऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. खड्ड्यांमुळे होणारे अपघात आणि दैनंदिन जीवनातील अडचणी यामुळे नागरिक कमालीचे त्रस्त आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालेला आहे. सेनेने उद्या एक अनोखे चक्काजाम आंदोलन पुकारलेले आहे. हे आंदोलन जिल्ह्याच्या कोणत्याही एका विशिष्ट रस्त्यावरती न होता जिथे जिथे खड्डे आहेत अशा प्रत्येक खड्ड्यावरती दुपारी बारा वाजता करण्यात येणार आहे हे आंदोलन. वाहन चालकांनी आपल्या गाड्या रस्त्याच्या मध्यभागी थांबवून हा चक्काजाम यशस्वी करावा असे आवाहन uddhav thackeray सेनेने केलेलं आहे.
शासनानं पावसाळा दोन तीन दिवसामध्ये संपतोय, दिवाळीच्या पूर्वी ह्या रस्त्यांची दुरुस्ती करावी. जे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आहेत, आर डी सामंत कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी हे रस्ते केलेले आहेत. तर ज्या रस्त्यांची दोन वर्षाची डी एल पी असेल त्याचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे, ज्यांचं पाच वर्षाची डी एल पी आहे त्याचंही सिक्युरिटी डिपॉझिट आहे. या डिपॉझिटमधून हे रस्ते तात्काळ ठेकेदाराकडनं दुरुस्त करून घ्यावेत, अन्यथा त्यांना ब्लॅकलिस्टात टाकावेत. आणि रत्नागिरी नगरपालिकेतले रस्ते हे जर करण्याकरता त्यांच्याकडे जर पैसे नसतील तर या ठिकाणी जी घरपट्टी नगरपालिकेला मिळते त्या निधीतून त्यांनी हे रस्ते दुरुस्त केले पाहिजेत, अन्यथा आंदोलन करणार. आणि उद्या एक अनोखं आंदोलन आम्ही जनतेच्या सहकार्यानं करायचं म्हणतोय, सगळ्या जनतेनं त्याच्यात सहभागी व्हावं. उद्या बरोबर दुपारी बारा वाजता आपण रत्नागिरी जिल्ह्यात कुठेही असा त्या त्या ठिकाणी आपलं two wheeler, three wheeler, four wheeler, heavy vehicle जे असतील हे पाच मिनटं रस्त्यावरती थांबवून चक्का जाम त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं आपापली वाहनं रस्त्यावरती थांबवावीत. एक दहा ते पंधरा मिनिटाचा प्रोटेस्ट त्या ठिकाणी करावा की जेणेकरून राज्य सरकारला कळेल की आज नेमकी वाहन चालकांची काय दैना आहे. आणि हे आंदोलन आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नसून हे समस्त रत्नागिरीकरांचं आंदोलन करावं, अन्यथा जे ठेकेदार आहेत या ठेकेदारांवर कारवाई करून नवीन ठेकेदारांकडून दिवाळीच्या पूर्वी ही कामं करून घ्यावी.
रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातील बोगस मतदारांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. uddhav thackeray गटाचे उपनेते आणि माजी आमदार बाळ माने यांनी या गंभीर मुद्द्यावरून निवडणूक आयोगाला इशारा दिलेला आहे. माने यांच्या मते रत्नागिरीत तब्बल तेवीस हजार बोगस मतदार आहेत. ही नावे मतदार यादीतून वगळल्याशिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाही असा ठाम पवित्रा बाळ माने यांनी घेतलेला आहे.
खरं तर कालच शिवतीर्थावर आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या विचारांचं सोनं आम्ही लुटून आज आलोय आणि सीमोल्लंघन आपण करतो. मला या निमित्तानं एक मुद्दा महत्त्वाचा मांडायचा आहे, तो केंद्रातले विरोधी पक्षनेते राहुल गांधी साहेबांनी जो मुद्दा मांडला होता वोट चोरीचा, त्या संदर्भातच रत्नागिरी दोनशे सहासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला तेवीस हजार मतदार हे बोगस म्हणजेच दुबार वगैरे होते. याची आम्ही निवडणूक आयोगाला कल्पना दिली होती, presiding officer S D O जे आहे त्यांनाही दिली होती, परंतु ती नावं मतदार यादीतली गेलेली नाही आहेत आणि त्यामुळं हा एक प्रकारचा घोटाळा या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी राज्य शासनाला निवडणूक आयोगाला विनंती आहे की ही तेवीस हजार मतं रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातल्या यादीतून वगळून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका व्हाव्यात, ही आमची पहिली मागणी आहे. आणि हे लवकरात लवकर झाल्याशिवाय ह्या निवडणुका होऊ नयेत, कारण सहा तारीख काहीतरी निवडणूक आयोगाने सांगितले आहे मतदार याद्यांची त्या ठिकाणची रचना करण्याकरता.
खरं तर आज एक वर्ष होऊन गेलेलं आहे, ही नावं कड रद्द झाली पाहिजेत. त्याशिवाय या वर्षभरात जर काही बोगस नावं आली असतील तर त्याचा डेटा माझ्याकडे नाही आहे. त्या मतदारांनी जागरूकता राहून जे उमेदवार आहेत संभाव्य विविध राजकीय पक्ष आहेत त्यांनी त्याची दखल घ्यावी.
गणेश नाईक यांनी शिवसेनेवरती, विशेषतः नवी मुंबईतील सत्ताधारी पक्षावरती पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत चौदा गावांचा समावेश करण्याच्या निर्णयावरती त्यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. आम्हाला ही चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत नको आहेत असे नाईक ठामपणे म्हणाले आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर ही सर्व गावं नवी मुंबईतून बाहेर काढली जातील असे आश्वासनही त्यांनी दिले आहे. कुणाच्या तरी लहरीपणामुळे नवी मुंबईवर हा बोजा का टाकला जात आहे असा सवाल उपस्थित करत त्यांनी आक्षेप घेतलेला आहे.
विचारलं पाहिजे होतं ना. आणि म्हणून मी बोलतो, मी माननीय मुख्यमंत्र्यांना, आम्हाला ही गावं चौदा गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब, आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. ही गावं निश्चित बाहेर निघतील आणि ती ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याचे पुन्हा काम तिथे कामाला लावेल. कारण त्या गावांचे जसं बाबा ती, ती लोक आमचीच आहेत, परंतु त्या कोणाच्या तरी लढीतून निर्माण झालेल्या गोष्टीचा बोज आमच्या नवी मुंबई जनतेवर का आम्ही टाकू? तिथला विकास करायचा तर सहा हजार कोटीच्या आत्ता आत्ता आता दरवर्षी आणखी वाढत जाईल. ती कुर्ल्याची अख्खी भंगारची सगळी कंपनी तिथे गेलेली आहे, संपूर्ण कुर्ला तिथे गेलेला आहे. तिथलं पाणी शुद्ध होतं, परंतु त्या सगळे केमिकल या सगळ्या गोष्टी केलं, तिथल्या जमिनीतलं पाणी खराब झालेलं आहे. मी त्याच्या अट टाकली होती की त्या सगळ्या अनधिकृत असलेल्या गोष्टी काढून द्याव्यात, सरकारी गुरचरण्यात त्या महापालिकेच्या ताब्यात देण्यात याव्यात. आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाट वाटोलं झालं समजा या शहरात. मी विश्वासानं बोलतो, माझा मनात कोणाविषयी द्वेष नाही.
सिंधुदुर्गमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. राजन तेली यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला असून ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी यावरती तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. नाईक यांच्या मते तेलींच्या पक्षप्रवेशामुळे ठाकरे गटावरती कोणताही परिणाम होणार नाहीये. तेलींनी यापूर्वी अनेक पक्षात प्रवेश केला असून त्यांची पक्षबदलू वृत्ती सर्वश्रुत आहे. मागील निवडणुकीत स्थानिक कार्यकर्त्यांना डावलून तेलींना तिकीट मिळालं होतं, मात्र गेल्या वर्षभर ते शिवसेनेत निष्क्रिय आहेत.
माजी आमदार राजन तेली यांनी याआधी सुद्धा अनेक पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्थानिक कार्यकर्ते इच्छुक असताना सुद्धा शिवसेनेतल्या काही नेत्यांनी uddhav thackeray कडे त्यांना नेलं आणि sawantwadi मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलं. परंतु या वर्षभरामध्ये ते शिवसेनेमध्ये सक्रिय नव्हते, सत्तेबरोबर जाण्याचा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि कालच जिल्हा राज्यामध्ये जी परिस्थिती आहे, देशामध्ये जी परिस्थिती आहे की एखाद्या विरोधी पक्षाच्या लोकांना नोटिसा पाठवायच्या आणि त्यांना आपल्याकडे घ्यायचं, तोच प्रकार राजन तेलीबद्दल झालेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये याच्या पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असाल की पालकमंत्र्यांवर सकाळी आरोप करण्यात आले आणि संध्याकाळी त्यांच्याच भावाने त्यांना शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्यास दिलं देण्यात आलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अराजकता निर्माण होईल. त्याचबरोबर दीपक केसरकर, narayan rane यांच्यावर जी टीका केली आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून काय बसणार आहेत याचं उत्तर केसरकर, narayan rane आणि राजन तेली येणाऱ्या काळात लोकांना द्यावी लागतील. आणि त्यामुळे या सगळ्याचा परिणाम शिवसेनेवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठलाही होणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी माजी मंत्री ramdas kadam यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाला आता तेरा वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे. ramdas kadam हे तेव्हाही शिवसेनेचे एक प्रमुख नेते होते असे वैभव नाईक यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे एका निवडणुकीत पराभूत होऊनही uddhav thackeray यांच्या आशीर्वादानेच त्यांना आमदारकी मिळाली होती, याचीही आठवण वैभव नाईक यांनी यावेळी करून दिली आहे.
बाळासाहेबांचा देहवास होऊन आज जवळजवळ तेरा वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि शिवसेनेचे नेते ramdas kadam त्यावेळी सुद्धा शिवसेनेचे नेते होते आणि उद्धवजींच्या आशीर्वादाने सुद्धा ते पराभूत होऊन सुद्धा उद्धवजींनी त्यांना त्यावेळी आमदार केलं होतं. आणि गेले तेरा वर्ष हे बाळासाहेबांसारख्या नेत्यां बाळासाहेबांच्या याच्यावर तयार झालेल्या नेत्यांनी गेले तेरा वर्ष हा विषय का काढला नव्हता? खरं तर आज कालची लोकसभा झाली, विधानसभा निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकलात तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आज ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दिल्लीवरून जे जे आरोप बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्धवजींवर करायचे असतात ते ते तुम्ही करताय, परंतु अशा आरोपांना शिवसैनिक आणि महाराष्ट्रातील जनता भीक घालणार नाही. कारण बाळासाहेब असताना ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदासभाईंनी खरं तर ते तेरा वर्ष हे गप्प का होते हा खरा तर प्रश्न आहे. आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचा दसरा मेळावा, कालचा द शिवाजी पार्कचा दसरा मेळावा केवढा मोठ्या पद्धतीने उत्साहाने साजरा झाला आणि तुमचा मेळावा मात्र आमच्या आरोप करण्यामध्ये झाला. हाच फरक शिवसेनेमधला आहे.
रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. माणगाव तालुक्यातील पेणतर्फे तळे येथे दोन ऑक्टोबर रोजी विविध पक्षांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. यामध्ये मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी आणि कार्यकर्तेही सहभागी होते. भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा ग्रामदैवत पेणजाई मंदिराच्या प्रांगणामध्ये पार पडला. यावेळी भाजप माणगाव तालुकाध्यक्ष परेश सांगळे आणि माजी तालुकाध्यक्ष संजय आप्पा ढवळे उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी पंचायत समिती सदस्या रचना निलेश थोरे यांनी महिला सक्षमीकरणासाठी भाजप नेहमीच अग्रसर राहील असे सांगितले आहे.
पक्ष आहे की जो ज्या कार्यकर्त्याला किंवा त्याच्या गावात एकदा जर विकास काम दिलं तर ते काम कुणी करावं, तो ठेका कुणी घ्यावा, त्याचा मोबदला कुणी घ्यावा याच्याकडे पक्ष लक्ष देत नाही. भारतीय जनता पार्टी त्यांच्या कोट्यात असणारा एक एक रुपया एखाद्या जेव्हा गावात देते तो त्या गावातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी दिलेला निधी असतो आणि त्या निधीचा वापर कशा पद्धतीने झाला पाहिजे, ते काम कशा पद्धतीने झालं पाहिजे, ही सर्वस्वी जबाबदारी ते काम घेऊन घेऊन येणाऱ्याची नाही तर ते काम ज्यांच्यासाठी होतंय त्या सगळ्या ग्रामस्थांची असते. त्याच्यामुळे उद्या भविष्यातही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक विकास कामं या ठिकाणी या गावामध्ये, या ग्रामपंचायतीमध्ये, या विभागामध्ये, तालुक्यामध्ये आपण प्रस्तावित केलेलीच आहेत आणि जशी जशी ती विकास कामं येतील त्या सर्व विकास कामांची योग्यता, त्या विकास कामांची क्वालिटी, त्या विकास कामं ती आपली वेळेत पूर्ण होत आहेत की नाही, ही सगळी जबाबदारी आपल्या सगळ्यांची.
रायगडमधील राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापलेले आहे. शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी नुकतीच मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याची खंत व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांच्यावरती जोरदार टीका केली. दळवींच्या या टीकेला राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सडेतोड उत्तर दिले आहे.
सर्वांना माहिती आहे, आदरणीय तटकरे साहेब या जिल्ह्याचे किंग आहेत आणि यापुढेही ते किंग असतील. परंतु महेंद्र दळवींनी काल त्यांच्या भाषणामध्ये आदरणीय तटकरे साहेबांना ब्लॅकमेलर हा शब्द वापरला आणि अजून काहीतरी चुकीच्या माध्यमातून त्यांनी नालायक हा शब्द वापरला. परंतु मी महेंद्र दळवींच्या या वक्तव्याचं पूर्ण खंडन करतो. महेंद्र दळवींनी अशा पद्धतीने वक्तव्य करणं हे सर्व चुकीचं आहे. आदरणीय तटकरे साहेब हे शांत, सुशिक्षित आणि संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व आहे आणि तटकरे साहेबांना आणि या जिल्ह्याला एक खंत आहे का तटकरे साहेबांसारख्या एक चांगल्या माणसाला आणि एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत माणसाला विरुद्ध सुद्धा संस्कृत सुसंस्कृत असणं गरजेचं होतं. परंतु त्यांना त्यांच्या नशिबात कदाचित सुसंस्कृत समोरचा माणूस सुसंस्कृत नसावा असं मला आज या ठिकाणी वाटतंय. परंतु महेंद्र दळवींनी ज्या गोष्टीचं खंडन, ज्या गोष्टीची जे वक्तव्य केलंय त्या गोष्टीचं मी राष्ट्रवादी तालुका राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष म्हणून त्याचं खंडन करतो. आणि काल त्यांनी त्यांच्या भाषणात हे सुद्धा म्हटलंय का मला मंत्री व्हायचं आहे, परंतु मी आज आपल्याला सांगेन का नक्की यांना भरत गोगावलेंना मंत्री पालकमंत्री करायचंय की महेंद्र थोरवेंना मंत्री व्हायचंय की महेंद्र दलवींना मंत्री व्हायचंय, यांच्या यांच्या स्पर्धा लागलेल्या आहेत. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे का यांना भरत गोगावले साहेबांना पालकमंत्री न करता यांना स्वतःला मंत्री व्हायचंय, म्हणून आदरणीय तटकरे साहेबांच्यावर हे टीका करून स्वतःला स्वतःचा टी आर पी वाढवण्याचं काम करतायत. आणि आपण सर्व महाराष्ट्र बघतोय का अशा तटकरे आदरणीय आमच्या तटकरे साहेबांच्यावर टीका करून हे कधीही त्यांच्या स्पर्धेमध्ये त्यांची स्पर्धा जिंकू शकत नाही आणि त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ शकत नाही.
विजयादशमीच्या पवित्र दिनी रत्नागिरी जिल्ह्यात अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात दुर्गा मातेला निरोप दिला. ढोलताशांच्या प्रचंड गजर, लक्षवेधी फटाक्यांची आतिषबाजी आणि भक्तांच्या दुर्गा माते की जय च्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. देवीच्या मूर्तीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. दसऱ्याचा उत्साह रत्नागिरीत विशेष होता. आपट्याच्या पानांचे सोने लुटून नागरिकांनी एकमेकांना पारंपरिक शुभेच्छा दिल्या आणि गोडधोड वाटले. यावर्षी बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेने नवरात्रोत्सवाला प्रारंभ झाला होता. संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तब्बल पाचशे एक ठिकाणी दुर्गा मातेच्या आकर्षक मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. गेल्या दहा दिवसांपासून जिल्ह्यामध्ये नवरात्रोत्सवाचा उत्साह शिगेला पोचलेला होता. विविध मंडळांनी अनेक ठिकाणी गरबा दांडियांचे भव्य आयोजन केले होते, ज्यात तरुणांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. आज अखेर मांडवी समुद्रकिनारी हजारोंच्या उपस्थितीत वाजत गाजत आणि डोळ्यात पाणी आणून दुर्गा मातेला भावपूर्ण निरोप देण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहरामध्ये दसरा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी खेडच्या आर्य पागार या तरुणाने एक आगळावेगळा रावण दहन करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. पारंपरिक रावणाला फाटा देत आर्यने पूर्णपणे पर्यावरणपूरक रावणाची निर्मिती केली होती. हा रावण केवळ नैसर्गिक आणि विघटनशील वस्तूपासून बनवण्यात आला होता. यात कागद, लाकडी भुसा आणि नैसर्गिक रंगाचा वापर करण्यात आला होता, ज्यामुळे प्रदूषणाला आळा बसेल. रावण दहनापूर्वी आर्यने उपस्थितांना पर्यावरणाचे रक्षण करण्याबाबत आणि प्रदूषण टाळण्याबद्दल आवाहन केले. मोठ्या आवाजाच्या आणि प्रदूषण करणाऱ्या फटाक्यांऐवजी मर्यादित आणि सुरक्षित पद्धतीने रावणाचे दहन करण्यात आले. या अनोख्या उपक्रमाचे उपस्थितांनी आणि स्थानिक प्रशासनानेही भरभरून कौतुक केले आहे. दसऱ्याच्या या पवित्र दिवशी आर्य पागारने दिलेला हा पर्यावरणाचा संदेश खरोखरच कौतुकास्पद आहे. पुढील पिढीला स्वच्छ आणि सुरक्षित पर्यावरण देण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे, हेच या उपक्रमाने अधोरेखित केले. नवरात्रोत्सव म्हटलं की देवीच्या मंदिरात भाविकांची गर्दी ही ठरलेलीच असते. चिपळूण तालुक्यातील टेरव येथील श्री भवानी मातेच्या मंदिरात सध्या असाच भक्तिमय माहोल अनुभवला जात आहे. नवरात्रोत्सवानिमित्त देवीच्या दर्शनासाठी भाविक अलोट गर्दी करत आहेत. गेल्या काही वर्षांपासून येथे येणाऱ्या भाविकांची संख्या सातत्याने वाढत आहे. यावर्षी पावसाने हजेरी लावली असली तरी भाविकांचा उत्साह किंचितही कमी झालेला नाही. रिमझिम पावसातही ते भवानी मातेच्या दर्शनासाठी रांगा लावून उभे असल्याचे दिसून आले. मंदिर व्यवस्थापनेने भाविकांच्या सोयीसाठी अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. तसेच दर्शनासाठी योग्य रांग व्यवस्था, आवश्यक पार्किंग सुविधा उपलब्ध करून दिल्याने भाविकांना अत्यंत नियोजनबद्ध आणि सुलभ दर्शन घेता आले. देवीचे भव्य रूप डोळ्यात साठवण्यासाठी आणि नवसाला पावणाऱ्या भवानी मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी हजारो भक्तगण टेरवकडे धाव घेत आहेत. या भक्तिमय वातावरणाने मंदिराचा परिसर भक्तिरसात न्हावून निघाला आहे. खेडमध्ये यंदाही नवरात्रोत्सवाची धूम पाहायला मिळाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दरवर्षीप्रमाणेच खेड तालुक्यात या भव्य उत्सवाचे आयोजन केले होते. सलग नऊ दिवस चाललेल्या या उत्सवात खेडवासियांनी देवीच्या दर्शनाचा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा मनसोक्त आनंद लुटलाय. देवीच्या मंडपात दररोज शेकडो भाविकांची अलोट गर्दी उसळलेली होती, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला होता. या उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरले ते तरुणाईने गरबा आणि दांडियामध्ये मोठ्या उत्साहाने घेतलेला सहभाग. त्यांच्या जोशपूर्ण नृत्याने आणि जल्लोषाने खेड शहराचा नवरात्रीचा उत्सव अधिकच खुलून दिसला. सर्वत्र आनंदाचे आणि चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते, ज्यामुळे खेडमध्ये एक वेगळीच रौनक आली होती. या भव्य आयोजनासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली होती. तसेच कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी प्रशासनानेही सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेची चोख तयारी केली होती. खेडवासियांच्या एकत्रित सहभागामुळे हा नवरात्री उत्सव केवळ एक धार्मिक सण न राहता सामाजिक आणि सांस्कृतिक एकोपा बनला.
खेड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आम्ही नवरात्र उत्सव साजरा करतो. या नवरात्र उत्सवामध्ये सर्व सहभागी झालेले उत्सवप्रेमी व खेडवासियांचे मी मनपूर्वक आभार आणि आमच्याकडून जेवढं शक्य जास्तीत जास्त होईल तेवढं आम्ही आमच्या उत्सवप्रेमींना सहकार्य करू.
महाराष्ट्रामध्ये आपण बघायला गेलो तर ठाकरे हे महाराष्ट्राचा कणा आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि खास करून कोकणामध्ये ठाकरेंवर प्रेम करणारा वर्ग वेगळा आहे. कोकणामध्ये प्रत्येक घराघरामध्ये ठाकरेंवर माणूस प्रेम करतो आणि दोन बंधू म्हणजे उद्धव साहेब आणि राजसाहेब हे एकत्र जवळजवळ झालेले आहेत. फक्त जी युतीची घोषणा आहे ती लवकरच होईल असं वाटतंय आणि त्याचं फक्त मुंबईमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जास्त करून कोकणामध्ये एक मोठं वादळ निर्माण होणार आहे. आणि आजच्या खऱ्या अर्थाने आज जर आपण बघायला गेलो, आज जर पाहायला गेलो तर आजच्या घडीला ठाकरेंची महाराष्ट्राला गरज आहे.
अ, जे स्थानिक लेवलवरती म्हणत होते की अ, ठाकरे गट संपलाय, ठाकरे गट संपलाय, अ, सलग दही गणपती असेल, दहीहंडी असेल आणि आता नवरात्र, याच्यामध्ये तिन्ही याच्यामध्ये अग्रेसर आहे. कशा प्रकारे नियोजन होतं नऊ दिवसांचं, काय सांगा?
मी तुम्हाला सांगितलं ना दादा की ठाकरे हे कधीच संपू शकत नाही, कारण महाराष्ट्रामध्ये ठाकरेंना मानणारा वर्ग वेगळा आहे.
लांजामध्ये दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती लक्ष्मी मोटर्सने एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. वाहन खरेदी करणाऱ्या ग्राहकांना मोफत हेल्मेट वाटप करून त्यांनी सुरक्षित प्रवासाचे आवाहन केले. सध्या जीएसटीमध्ये मिळालेल्या दहा टक्के सवलतीमुळे वाहन खरेदीला ग्राहकांकडून मोठी पसंती मिळत आहे. या उत्साहाच्या वातावरणात लक्ष्मी मोटर्सने सुरक्षा हाच धर्म या भावनेतून हा स्तुत्य उपक्रम राबवला. लांजा तालुक्यातील नागरिकांना वाहन खरेदीसाठी पूर्वी रत्नागिरीला जावे लागत असे. ही गरज ओळखून उद्योजक विलास कदम यांनी दोन हजार चौदा साली लक्ष्मी मोटर्सची स्थापना केली. आज या यशस्वी उद्योगाला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. सुरुवातीपासूनच उत्कृष्ट सेवा देणाऱ्या या व्यवसायात आता त्यांचा मुलगा विक्रांत कदम आणि सून सौ रवीना कदम हे देखील सक्रिय आहेत. होंडा कंपनीच्या दुचाकींची मोठ्या प्रमाणात विक्री करणाऱ्या लक्ष्मी मोटर्सच्या या सुरक्षा अभियानाचे ग्राहकांनी भरभरून कौतुक केले आहे. या उपक्रमामुळे केवळ सुरक्षित प्रवासाला प्रोत्साहन मिळाले नाही, तर ग्राहकांनीही कंपनीच्या सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.